नमस्कार, मी साक्षी वाघ. माहिती व कायदा न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला तर घेऊया दिवसभरातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
देशात एनडीए आणि इंडिया आघाडीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. एनडीए 296 तर इंडिया आघाडी 229 जागांवर आघाडीवर. भाजपा नेत्या पंकजा मुंडेंना पराभवाचा मोठा धक्का. अखेरच्या फेरीपर्यंत झाली चुरशीची लढत. बजरंग सोनवणेंनी मारली बाजी. महाविकास आघाडीचे 18 खासदार जिंकले तर राजकारणातून संन्यास घेईल, आशिष शेलार यांच्या विधानांची आठवण करून देत अंधारेंची टीका. आता शिंदे फडणवीस सरकारचा भ्रष्टाचार जनतेसमोर मांडणार. लोकसभेचे निकाल हाती येताच काँग्रेसची विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू. 2014 आणि 2019च्या तुलनेत यंदा काँग्रेसचे जोरदार कमबॅक. राहुल गांधींची खटाखटच्या रणनीतीने कमाल केली असे चित्र. उत्तर महाराष्ट्रात भाजपाला इतका फटका कधी बसला नव्हता. भाजपा नेते एकनाथ खडसे यांनी खडेबोल सुनावत भाजपाला दिला घरचा आहेर. लोकसभा निकालाच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर भन्नाट मीम्सचा पाऊस. जनता म्हणते मजा आ रहा है. भारताचा वर्ल्ड कप विजेता माजी क्रिकेटपटू युसुफ पठाण ठरला जायंट किलर. पश्चिम भारत येथील बरहामपूर मतदारसंघातून युसुफ 48 हजारांपेक्षा जास्त मतांनी विजयी. नताशा वरुण यांच्या आयुष्यात चिमुकलीचं आगमन. वरुण धवनने मुलीच्या जन्मानंतर शेअर केला क्यूट व्हिडिओ. चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव. रोहित शर्माला खुणावते MS धोनीचा मोठा विक्रम. कोहलीही करणार विराट पराक्रम. केंद्राचे डबल इंजिन पटरीवरून उतरवले. भाजपशासित राज्यातच पक्षाचे सर्वाधिक नुकसान. उद्धव ठाकरेंच्या 13पैकी 7 जागांवर एकनाथ शिंदेंची बाजी. 6 जागा ठाकरेंनी राखल्या. लोकसभा निवडणुकीचे काल निकाल समोर आले. या निवडणुकीत भाजपाला मोठा धक्का बसलाय. भाजपाचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या विविध 7 राज्यांमध्ये त्यांना अनपेक्षित निकालाचा सामना करावा लागला आणि 250 जागा मिळवतानाही दमछाक झाली. भारतीय संघ आज T20 world cup स्पर्धेतील त्यांच्या मोहिमेला सुरुवात करणार. भाजपासमोर आणखी एक संकट. सरकार बनवण्यापूर्वीच घटक पक्षांच्या मागणीनं वाढलं टेन्शन. अशोक थोरातांच्या तुतारीने बजरंग सोनवणेंचे गणित बिघडवले. मतदान करताना चिन्हावरून मतदारांचा संभ्रम झाल्याची चर्चा. भाजपा आजच सत्ता स्थापनेचा दावा करणार. इंडिया आघाडीचीही बैठक सुरू.
तर आजच्या सुपरफास्ट बातम्यांमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया ताज्या बातम्यांसह. नमस्कार.